सव महिना कधी जायला होती, कधी चिटल होती तू?
पाहुणा येले?
हा.
कुठे?
नको बहीण, तुला बी लाईन मारशील.
नाही हो बहीण, मी लाईन मारत नाही.
नाही?
नाही.
मग काय करस?
मी डोळा मारस.
बहीण, सलमान खानले बी काय करस आणि पुष्पराजले बी काय करस?
हा.
असं तर मना टकला गजनी आहे.
गजनी?
हा.
माय वा, कुठे आहे व?
दकाडू का?
हा.
थांब दे. देखा, कोणाला कोणा नंबर लागी? फक्त तुम्ही दाबी धरा, कसाले आवाज नाही. गाव माय कथा बसेल तुला पाहुणा त्या दिवशी बी नाही राहत.
माय वा, लवकर पाय ना म्हणा पाहुणाले. कुठे आहे? म्हणा पाहुणा, कथा सेवा, कथा सेवा, कथा सेवा.
तुला पाहुणा कथा सेवा, कथा सेवा, कथा सेवा. तुम्ही असं बाजूला सारखा त्या ठिकाणी. अच्छा.
लाल संगरी? हा. म्हणा पाहुणा आहे. वा बाई.
त्या कोणी म्हणाला?
कोण आहे?
त्या म्हणा डुबऱ्या.
डुबऱ्या?
मी तुझी सोनी. I love you, डुबऱ्या. काय? तिनाकडे काय देखी राहणार? मनाकडे देखा. मनी काय सांगेल होतं तुमले? तमाशा देखाले येशात असं काना कोपऱ्यावर बटाना मरी जाय तो खलबता को पुढे बटनात का? वा रे, येते 4-1 वाजता.
कशाले?
शेणपाणी आणाले.
असं का बोलशील?
तू काही बी नको बोलू
ओ बाई, तुला काय माहितीये का?
काय? काय?
त्या पाहुण्याला देखील ना, मला सगळी फटाका सिटी राहिला.
देखा, त्यानं सांगा तुम्ही तमाशा देखाले येऊ नका. तमाशा मधल्या बाया चांगल्या राहतात नाही. एक काम कर, मी ते सोडी आणि तुले बहीण करी.
ओ बहीण, अहो माय, मी त्याले केलं असतं.
हा.
पण आता सध्या आहे ना, त्यांची डिम लाईट झाली.
तिला डिम लाईट काही चालत नाही, तिला फुल व्होल्टेज पाहिजे.
दे बाई आवाज.
देऊ का? अरे मावशे!